नमस्कार मित्रमंडळी, रामकृष्ण हरी. तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही तर बघतायच की कालपासून आमच्या कोंडी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा निघत आहे. तर ह्या पायी दिंडी सोहळ्यातलं तुम्हाला प्रत्येक क्षण जे पण मी टिपलंय, जे पण मी पाहिलंय ते सर्व तुम्हाला दावण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, हा आज हा असाच एक महत्त्वाचा विषय आहे की मित्रांनो, आपला आवाज म्हणजे एक साधी गोष्ट नाही. गान कोकिळा म्हणतात ना, तसा प्रकारे ते एक दैवी चमत्कारच असतो. ते तुम्हाला आम्हाला सहजासहजी मिळत नाही. त्यासाठी खूप मोठी तपश्चर्या करावी लागते. तर तशीच तपश्चर्या आमच्या कोंडी गावातील हरिभजनी मंडळातील आमच्या गावात असणारे महाराज आहेत, गौतम सुतार हे महाराज आहेत आमच्या कोंडी गावातले. तर ते सुंदर असं गायन करणार आहेत. तर ते अभंग घेणार आहेत, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी. तर मित्रांनो, ह्या अभंगावर त्यांच्या सुंदर आवाजात आपल्याला ते ऐकवणार आहेत. तर चला आपण ऐकूया गौतम महाराज सुतार यांच्याच तोंडून माझे माहेर पंढरी.
रामकृष्ण माऊली. मी जो अभंग गात आहे ते नाथ महाराजांचा अभंग आहे. आम्ही पंढरीला निघालो आहोत. आता जवळच पंढरपूर आल्यानंतर माझे माहेर ही पंढरी हे अभंग गाणार आहे. थोडक्यात ऐका. एका जनार्दनी शरण येते माहेराची आठवण, करी माहेराची आठवण, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. पुंडलिक आहे बंधू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. माझे बहीण चंद्रभागा, माझे बहीण चंद्रभागा, करीतसे पाप भंगा, करीतसे पाप भंगा, करीतसे पाप भंगा, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा अभंग? ह्या अभंगानं मित्रांनो तुम्हाला एकदम मंत्रमुग्ध केलंय का नाही? मित्रांनो, ही जी पंढरीची ओढ आहे, आता आम्ही जवळजवळ पंढरपुराच्या जवळजवळ आलो आहेत, त्यामुळे आम्हाला ही ओढ लागलेली आहे की एकदा कधी नदीत जाईन, कधी चंद्रभागेचं स्नान करीन, कधी कुंडलिकाशी भेटीन. म्हणजे सर्व हे जे वर्णन आहे आमच्या महाराजांनी सांगितले, चंद्रभागेचं पाणी असेल, पवित्र असेल, स्नान करणं असेल, कुंडलिक बंधू म्हणून सांगितले, विठ्ठल मायबाप म्हणून सांगितले. तर खरंच मित्रांनो, आपले जर मायबाप असतील ह्या जगात तर फक्त विठ्ठल आणि रुक्मिणी आहे. त्यांच्या आशीर्वादानेच हे जग चालू आहे. हे जे स्वर मिळाला ते आमच्या गौतम महाराजांना खरंच हा अद्भुत आहे, हा चमत्कारिक स्वर आहे. तर कसा वाटला मित्रांनो, तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपले व्हिडिओ लाईक करा आणि शेअर पण करा मित्रांनो. तर असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला आता ह्याच्या पुढे अजून पंढरपुरापुत्र दाखवणारा. हा व्हिडिओ नक्की आवर्जून बघा. रामकृष्ण हरिमाऊली, रामकृष्ण.